घे उद्धव ठाकरेला म्हणा कर्ज मापर. हो मी आहे मुसलमान, हो मी आहे मुसलमानांचा समर्थक, मुस्लिमांचा समर्थक, हो मी आहे, औरंगजेब माझा भाऊ आहे, आहेच माझा भाऊ, घे बाबा भाऊ कर औरंगजेबला, ती तुझी मातोश्री त्याच्या नावावर करून टाक, आमचं काय म्हणणं नाही. ते काहीतरी म्हणायचं आणि पुढं नाही का हसायची पब्लिक, तिथं पडेलच असायची, कारण त्यांना काय फुकट खायला भेटायचं, फुकट त्यांना फक्त ते मागं उभं राहायला, त्यांना काढलं की त्यांना काही बोललं की दाताड काढायला माणसं रोजानं ठेवलेली होती तिथं, माणसं रोजानं ठेवलेली होती. मी त्यांची नावं पण घेत नाही, काय संबंध नाही त्यांचा, तरी शेंगा हानीत बसत्यात डबड्या पुढं बसून. आता ज्यांची नावं घेत नाही त्यापैकी मी आहे सोशल.
अरे बाबांनो, ते नितेश राणे असं चालू चालू म्हणता म्हणता कधी संपत कळत पण नाही की हो. आणि तुम्हाला सांगते, ते बघती कुठं बोलती कुठं,
वाटोळ केलं, संपवली शिवसेना, बसली आता शांत देत नाही यांच्याकडे, पण तुला संपवणारे आम्हीच आहे, आमची टीम. तुला काय वाटलं तुझ्या मालकाने चॅनल विकत घेतली? थोड्या वेळापूर्वी क्लिप बघितली, त्यामध्ये बाबा म्हणतोय मी त्यांची नावं पण घेत नाही, काय संबंध नाही त्यांचा, तरी शेंगा हानीत बसत्यात डबड्या पुढं बसून. आता ज्यांची नावं घेत नाही त्यापैकी मी आहे, सुशील कुलकर्णी आहेत, प्रभात सूर्यवंशी आहेत, आपला माणूस आहे, भाऊ तोडसेकर आहे आणि आणखी न्यूज डंका वगैरे एक दोन जण आहेत. अरे तू आमची नावं घेतल्यावर तर संपला तू. बघ तू असं दाखवतोय ना लोकांना की मी लक्षच देत नाही यांच्याकडे, पण तुला संपवणारे आम्हीच आहे, आमची टीम. तुला काय वाटलं तुझ्या मालकाने चॅनल विकत घेतली म्हणजे आम्हाला विकत घेतील का, घेईल का तुझा मालक? तुझा मालक याच जन्मात नाही, तुझ्या मालकानं 100 जन्म घेतले ना तरी आम्हाला विकत घेऊ शकत नाही. काय होतं काय नेमकं? धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. वैशाली राऊत जय श्रीराम, संदीप दादा जय श्रीराम, अक्षय जय श्रीराम, संदीप मोरे दादा जय भीम जय शिवराय. आता मी खरं ते कारण होतंच, ते तर बोलायचंच होतं मला, पण यासाठी पण लाईव्ह आलेली आहे की स्पष्ट मत चॅनलला माझा नंबर दिलेला आहे, तर तो नंबर मी ठीक आहे, माझे काही भाऊ आहेत जे प्रेमापोटी फोन करतात, करायलाच हवे, विचारांची देवाणघेवाण व्हायलाच हवी, त्याशिवाय मला कळणार नाही की मी योग्य काम करते की चुकीचं करते. परंतु काही लोक फक्त टाइमपास म्हणून करतायत फोन, तर तसं करू नका. मी तुमचा टाइमपास असा बेकार करेल मी की विचारूच नका. आणि तुम्ही कुठल्या उद्देशाने फोन करताय ना हे मला माहिती आहे. तुम्ही कुणाचे कार्यकर्ते आहात, तुमचा हेतू काय आहे. बराच वेळा हेही बोललं जातं मला फोन करून, काय म्हणू ताई तुम्हाला, जय भीम म्हणू का काय म्हणू, म्हणजे नाही का हिनवलं जातं. तर पुन्हा एकदा सांगते, हिनवायचं काम करू नका. जय भीमची शक्ती लहान नाहीये. जरी मी जय भीम नसेल ना तरी मला अभिमान आहे त्या शब्दाचा आणि मी फार सन्मान करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मी पुजारी आहे त्यांची, त्यांच्या संविधानाची. कारण आज मी जे काही बोलते ना हे मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाने दिलेला अधिकार आहे. त्यामुळं मी त्यांची अजन्मऋणी आहे सर्व महिला भगिनींच्या वतीने, की आज आम्हाला त्यांनी स्वातंत्र्य दिले त्यांच्या संविधानाने, म्हणून आम्ही आज एवढं निर्भीडपणे बोलू शकतो. <laughs> काय कोण आहे रंगनाथ दादा काय म्हणतात, जो पवाराचा चाटेल तो खरा पाटील. काय हृदय भंगरे लोक आहेत ते. अनन्या काय म्हणते ताई, I love you, मला गर्व आहे तू माझी बहीण आहे. अच्छा धन्यवाद. अक्षय, आम्ही महायुतीला भरभरून मतदान केलं आहे, आता विनंती आहे की जरांगेला आत टाका बास. नक्कीच नक्कीच 100%. कठीण काळात लढला त्यामुळे तुमचं हार्दिक अभिनंदन. <laughs> धन्यवाद परमेश्वर दादा, धन्यवाद. क्षितिज इतना कुछ कर सकता है. हो, त्याचे हाल खरंच बघवत नाहीये, असा झालाय ना तो. आता तुम्हाला काय सांगायचं, तो काय संबंध हे येडे काय. आणि आता एकटाच हसतंय. सगळ्यात महत्वाचं ऐका, त्याचं एक नोटीस केलं मी. पहिलं असं होतं ना की ते काहीतरी म्हणायचं आणि पुढं नाही का हसायची पब्लिक, तिथं पडेलच असायची, कारण त्यांना काय फुकट खायला भेटायचं, फुकट त्यांना फक्त ते मागं उभं राहायला, त्यांना काढलं की त्यांना काही बोललं की दाताड काढायला माणसं रोजानं ठेवलेली होती तिथं, माणसं रोजानं ठेवलेली होती खायला प्यायला फुकट 500 रुपये रोज तुम्हाला, फक्त इथं पडून राहा. यांना काहीतरी भंगऱ्यासारखं बोलायचं घाणेरडं गलिच्छ, आणि त्या लोकांनी ही करायचं. आता तिथं हसायला लोकच आहेत ना एक दोन तरी, ते त्या लोकांकडे बघू बघू असं बोलतोय आणि ते असं म्हणत होतं आणि तो माणूस त्याच्याकडे असं बघतो. काय बोलू आता मी? आणि ते असं म्हणतंय, आणि त्याला कोणची आणली पाडून हे शेंगा हाणत बसून आणि काय हे करतंय आणि काय ते करतंय.
एकटाच हसते आता, बरोबर आहे नाही? माझं लक्ष असतं बारीक फार, माझं फार लक्ष असतं. बिलकुल जाणार आणि त्याला संगीता वानखेडे आतमध्ये टाकणार. कंगना राणावतचं तुम्ही बाईट बघितलं असेल आणि तेच मी सांगते, तेच मी गेला 13 महिन्यापासून सांगते की ज्या ज्या वेळेला महिलांची अवहेलना होईल ना, महिलांचा ऱ्हास होईल ना, त्या त्या वेळेला त्याला त्याला ते भोगावं लागेल. आणि याचं जिवंत उदाहरण खेड तालुक्याचं आहे. कुठल्याच महिलेचा कधी तळतळाट घेऊ नका, तिचा श्राप घेऊ नका, फार वाईट असतं. वरच्याच्या काठीला जो परमेश्वर आहे ना, भगवंत बसलाय वर, त्याच्या काठीला आहे ना आवाज नसतो, पण त्याचा मार फार खतरनाक असतो, एवढं लक्षात ठेवा. आम्ही धर्माला मानणारी आहोत, त्यामुळं आम्ही या गोष्टी सगळ्या मानतोय, एवढं लक्षात ठेवा. की समोर जे राजगुरुनगरमध्ये जे चित्र झाले ना, समोरचा व्यक्ती जिल्हा परिषद सुद्धा, म्हणजे मला वाटतं काहीतरी लढलेला आहे वाटतं जिल्हा परिषद का काय, परंतु एवढा नावाजलेला चेहरा नव्हता, तरी सुद्धा लोकांनी त्याला निवडून दिले. याच्या गुंडगिरीला, याच्या सगळ्या गोष्टींना लोक वैतागले होते आणि त्याला निवडून दिलं लोकांनी. तर ह्या अशा गोष्टी असतात की पब्लिकचे डोळे झाकलेले नाही, त्यांना कळतंय. आणि मग पब्लिक असं पण हाणतं की नाही की ते बघितलंय तुम्ही काय आहे ते. आता कोणी म्हणतं की EVMने घोटाळा केला, कोणी म्हणतंय की काळी जादू केली, कोणी काय लोक बुद्धीची किव येते यांच्या. अरे तुम्ही लोकांनी जो संत महात्म्यांचा अपमान केला, अवहेलना केली ना, जी नीच प्रवृत्तीची बाई जी संतांवर बोलली होती, जी ज्ञानेश्वर माऊलींवर बोलली होती, जी संत तुकारामांवर बोलली होती, जी संत नामदेवांवर बोलली होती की अरे तुम्ही लोकांनी माणसाला भाकरी दिल्या नाहीत रे, तुम्ही माणसांना शिकवलं नाही रे, तुम्ही रेड्यांना शिकवलं. अगो बाई, अगं भंगारबाई, तुला काय माऊलींचा इतिहास माहिती ग? आमच्या माऊलींनी काय यातना, काय वेदना सहन केल्यात हे तुला काय माहितीये भंगरे? तुला काय वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त दलितांसाठी लढलेत? नाही ग, अभ्यास कर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या प्रत्येक पीडित व्यक्तीसाठी लढलेत. तुला काय वाटतं ज्ञानेश्वर माऊलींवर अन्याय झालेला नाही? झालाय, कारण त्यावेळेचा एक विशिष्ट समाज त्यांचाच. ज्ञानेश्वर माऊली कोण होते? विठ्ठल कुलकर्णी कोण होते? हे ज्ञानेश्वर माऊलींचे वडील होते. कुलकर्णी कोण होते? ब्राह्मण होते. म्हणजे माऊली ब्राह्मण होते. ब्राह्मण समाजामध्येच परंतु गरीब घरात मध्ये जन्माला आलेला विद्वान त्यावेळेच्या उच्च ब्राह्मणांना सहन झालं नाही, उच्च भ्रू ब्राह्मणांना. आणि काय केलं की अरे हे एका संन्याशाचं पोरग म्हणून त्यांना हिनवलं. परंतु ज्ञानेश्वर माऊलींचं ज्ञान त्यांच्या पचनी पडलं नाही आणि त्यांनी माऊलींना समाधी घ्यायला लावली. कोण होते हे? म्हणजे यांच्या सुद्धा माऊलींना त्रास दिला. माऊली कोण होते? ब्राह्मणच होते ना, तरी पण त्यांना त्रास दिला, कारण त्यावेळची मानसिकता तशी होती. हम करो से कायदा होता. आणि म्हणून माऊली फक्त एकट्या दलित समाजासाठी नाही लढलेत, माऊली सगळ्यांसाठी, सॉरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त दलित समाजासाठी नाही लढलेत, तर ते सर्व समाजासाठी लढले. आणि काय, जसं ज्ञानेश्वर माऊलींनी पसाय दान मागितलं ना, आता विश्वात्मके देवे येणे वाग्य यत्न तोषावे तोषोणे मज द्यावे पसाय दान आहे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परी जडो मैत्र जीवांचे. म्हणजे जो जे वांछिल तो ते लाहो. मी पूर्ण नाही म्हणते, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. म्हणजे ज्याला जे पाहिजे ते त्याला द्या, त्याला ते मिळू दे, जगाच्या कल्याणासाठी. फक्त महाराष्ट्र किंवा फक्त आळंदी किंवा फक्त पुणे जिल्हा किंवा फक्त माझा देश नाही, जगाच्या कल्याणासाठी त्यांनी परमेश्वराकडे साकडं घातले. जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जातो. म्हणजे या पृथ्वीवर जन्माला आलेला प्रत्येक प्राणी त्याला ज्याला जे पाहिजे ना ते मिळू द्यात. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा संविधानाची स्थापना केली आणि ती प्रत्येकासाठी केलेली आहे. बरं का ग? हा, तू जे म्हणती ना, तर त्यावेळची ती जी होती का ती परिस्थितीच तशी होती. त्यावेळचे ते बडगे तसेच होते, ते प्रत्येकाला त्रास देत होते. म्हणजे त्यांचं म्हणणं असायचं की आमच्यावर कोणीच गेलं नाही पाहिजे. जसा की तुझा उद्धव, बरं का अंधारबाई, जसा की तुझा उद्धव आहे, तुझ्या उद्धव साहेबाला कसं वाटतं, मीच शिवसेना माझीच, मी आणि मीच आहे जे काय आहे ते, मी काहीही तुमच्यावर विचार लादेल आणि तुम्ही ते ऐकायचे. बरं का? जसं उद्धव बाबाचं म्हणणं आहे ना, मी काहीही बोलेल, मी काहीही विचार लादेल, ते तुम्ही ऐकायचे. हा, जसं मी शिंदे साहेबांना 2.5 वर्ष मिंधे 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 म्हणून हिनवत राहिला. उद्धव ठाकरे तर हिनवलंच उद्धव ठाकरेने, परंतु त्यांचा पोरगा आदित्य ठाकरे, किती माणसं आहेत रे तुम्ही, किती जळकुटे माणसं आहेत तुम्ही, सांगा ना. त्यांनी केलेली तुम्हाला महाराष्ट्राचा विकास तुम्हाला दिसला नाही, त्यांनी केलेली विकास कामं तुम्हाला दिसले नाहीत. ओनली खोके मिंदे साहेब, खोके बोके मिंदे साहेब. अरे इथं तर तुमच्या बुद्धीची कीव येते की तो उद्धव ठाकरे त्याचा मुलगा जिथं बाळासाहेबांची नावं दिली आहे ना, समृद्धी महामार्ग असेल, मला वाटतं रेल्वे स्टेशनला कुठल्या तरी बाळासाहेबांचं नाव दिलंय, पुन्हा एका विमानतळाला सुद्धा बाळासाहेबांचं नाव दिलंय. गेले नाहीत होय जळके लोक तिथं, गेले नाहीत.
का तर सरकार यांचं नव्हतं ना. अरे नव्हतं तुमचं सरकार तरी तुमच्या, अरे आदित्य ठाकरे आदूबाळा, तुझ्या आजोबांचं नाव होतं त्याला, तुझं नाहीच म्हणता येणार आहे, कारण तुम्ही त्यांच्या विचारावर चाललेच नाही. ते आमचे बाळासाहेब, आमच्या बाळासाहेबांचं नाव होतं. आणि त्यांचे तुम्ही जर वंशज असाल तर तुम्ही जे काय वागलात ना, अजूनही सुधरा. त्या अंधारेबाईला आहे ना, तिच्या बोच्यावर लात मारा आणि हाकलून द्या. त्या अंधारेबाईंनी तुम्हाला बुक्का लावून घरी बसवलं. त्या संजय राऊतच्या वाचाळ वीरमुळं तुम्ही आज इतके मागं आलेले आहेत, एवढं लक्षात ठेवा. छत्रपतींची बरोबरी कुणीच करू शकत नाही दिवने, कळलं ना? तो माणूस मला बोललाय ना, मी तुम्हाला जय भीम म्हणू का मी तुम्हाला काय म्हणू, त्याच्यावर हा विषय चालला. त्याच्यानंतर अंधारेबाईचा विषय आला. हा, तर हा विषय त्याच्यावर चाललेला आहे. छत्रपतींचा तुम्ही मला सांगूच नका. अगदी बरोबर. छत्रपती नसते ना तर हिंदू धर्म टिकला नसता, आणि त्याला जोड बाबासाहेबांची सुद्धा आहे, एवढं लक्षात ठेवा. त्यांनी जर ठरवलं असतं ना, संविधानामध्ये काहीही करू शकत होते, कारण संविधानाचे निर्माते ते आहेत, परंतु त्यांनी तसं केलं नाही. लक्षात ठेवा, ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनवरनं शिक्षण घेऊन आले, बॅरिस्टर झाले, त्यावेळेला तरी सुद्धा रमाईंनी डोक्याचा पदर पडू दिला नाही. त्यांनी कपाळाचं कुंकू आहे ना काढून टिकली लावली नाही किंवा मॉडर्न कपडे घातले नाहीत, नऊवारी साडी सोडून नाही. डॉक्टर बाबासाहेबांनी सुद्धा त्यांना त्या कधीच हे सांगितलं नाही. संस्कृती जपली त्यांनी आपल्या महाराष्ट्राची, आपल्या देशाची. त्याच्यामुळे त्या महामानवांना मानाचा मुजरा. आणि माझ्या छत्रपतींनी तर अगदी हिंदवी स्वराज्य आज जे लावतोय ना कपाळाला मी अभिमानाने चंद्रकोर, ती त्यांच्यामुळेच. नाहीतर आता नमाजची वेळ झाली म्हणून मला नमाज पडावं लागलं असतं, कधीच कन्वर्ट झाले असते. माझे पूर्वज सुद्धा, त्यांना पण कन्वर्ट व्हावं लागलं असतं. त्यामुळं जय महाराष्ट्र मनीषाताई, कशा आहात? कशा आहात मनीषाताई? बाकी काय विजय आपलाच झाला नाही का? हा, तर ते त्याच्याकडं कुठं पण जाते मी काही म्हणून मी कमेंट वाचत नसते बरं का. विषय असा होऊन जातो आणि मग मी कमेंट वाचत नाही. तरी सॉरी बरं का, मी कमेंट वाचायला लागले ना की मग लिंक तुटून जाते. तर असा विषय आहे. त्यामुळं काय झालं माहिती का, जो पराभव उद्धव सेनेला, <laughs> उधाव सेनेला जो पराभव मिळाला ना, तो हिंदुत्वाचा अपमान केल्यामुळे मिळाला. त्यामुळं हिंदुत्वाचा अपमान करू नका रे बाबांनो, एवढं सोपं नाहीये. हा, लक्षात ठेवा. कुठेतरी परभणीचा का कुठला मी आत्ता व्हिडिओ बघितलाय, एकच कुठेतरी त्यांचं सीट आलंय, तरी सुद्धा तिथे आपले नरेंद्र मोदी असेल, अमित शहा असतील, शिंदे साहेब असेल, फडणवीस असेल, योगी बाबा असेल, रामगिरी महाराज असेल, नितेश राणे असतील, या सगळ्यांचे फोटो लावलेले आहेत एका बॅनरला आणि त्यांना चपला मारून त्यांचा तो बॅनर एका पुतळ्याला बांधून पेटवून देण्यात आला. म्हणजे एकाच ठिकाणी जागा आली त्यांची. जर यांच्या जागा आल्या असत्या, जर यांचं सरकार आलं असतं तर विचार करा काय झालं असतं, काय हालत असती आज आपली. माझा हिंदू वेळेत जागा झाला, फार बरं झालं, फार बरं झालं, लक्षात ठेवा. मी नाही काढलं रे दादा तुला मॉडरेटर पदावरून, कोणी काढलं काय माहिती, मला नाही येत काय त्यातलं एवढं. काय अवस्था असते आज आपली, फार भयंकर अवस्था असते. त्याच्यामुळं नक्की नक्की येईल रेणुका मातेचं दर्शन घ्यायला माहूरला, येईल येईल येईल. खूप भयानक झालं असतं मनीषाताई, खूप भयानक झालं असतं, फार वाईट अवस्था झाली असती आपली. अरे तो व्हिडिओ बघितला, त्याचबरोबर एक ना ज्या वेळेला प्रचार चालू होता त्यावेळेचा पण एक व्हिडिओ आलेला आहे समोर, आणि त्या प्रचाराचा असा आहे की तिकडनं शिंदे साहेबांचे कुणीतरी कॅन्डिडेट आहे शिवसेनेचे, आणि इकडनं हे अक्षरशः त्या रॅलीमध्ये त्यांच्या त्या प्रचार सभेमध्ये औरंगजेबचे फोटो घेऊन नाचतायत आणि तुम्हारा बाप औरंगजेब, तुम्हारा बाप औरंगजेब अशी बोलतायत पलीकडच्या लोकांना, जे यांना काहीच बोलत नाहीये, आणि ही लोक त्यांना उचकवून देतायत. मग दंगली कोण घडवतं, दगडफेक कोण करतं, जलील पडला तर बघा ना काय चाललंय त्यांचं. पण फार बरं झालं, मनाला शांतता लाभली. जलील पडला तर लय बरं, इतकं बरं वाटतंय ना जलील पडला, तुम्हाला काय सांगू, किती बोलला होता हो, काय काय. जो जो हिंदू धर्मावर बोट उचलेल ना त्याचं बोट नाही त्याचा हात कापून टाकू आता याच्यानंतर, एवढं लक्षात ठेवा. फक्त हिंदू धर्मावर तुम्ही बोटच उचलून बघा, तुमचं बोट नाही तुमचा हात काढून घेऊ आता. सोपं नका समजू. अगदी आपल्याला जातीयवाद मिटवायचा आहे, आपण फक्त धर्मनिष्ठ राहायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. त्यांनी दिली होती जलीलनी धमकी नितेश राणेंना. अरे ते वाघ लय खतरनाक आहे, तो आमचा हिंदुत्वाचा वाघ नाही म्हणता येणार त्याला, सिंह आहे तो सिंह, हा खतरनाक, त्याच्याकडे नादी लागतंय. ती चुचमी म्हणत होती, चुचमी, ती थोबाड तोंडी मडक्या तोंडाची, वाकड्या तोंडाची, अशी असं तोंड तिचं. अरे बाबांनो,
ते नितेश राणे असं चालू चालू म्हणता म्हणता कधी संपत कळत पण नाही की हो.
आणि तुम्हाला सांगते, ते बघती कुठं, बोलती कुठं,
वाटोळं केलं, संपवली शिवसेना, बसली आता शांत. ये उद्धव ठाकरेला म्हणा कर्ज मापर. हो मी आहे मुसलमान, हो मी आहे मुसलमानांचा समर्थक, मुस्लिमानांचा समर्थक, हो मी आहे, औरंगजेब माझा भाऊ आहे, आहेच माझा भाऊ, घे बाबा भाऊ कर औरंगजेबला, ती तुझी मातोश्री त्याच्या नावावर करून टाक, आमचं काय म्हणणं नाही. त्याला गायब होऊ देऊ नका यश जाधव दादा, त्याला धरून ठेवा, त्याला येरोड्यात मध्ये कोंबायचं आहे आपल्याला, जाईन पळून, तो लक्ष ठेवा त्याच्यावर. हा, किती मला सांगा ना, किती विध्वंस केला या लोकांनी, किती अप्रचार केलाय. अरे ती सुषमा अंधारे, इतका जीव माझा चिडला तुम्हाला सांगते. अशी संविधानाची प्रत होती ती बरं का, अशी प्रत होती, अशी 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 करायची, इतका अपमान त्या संविधानाच्या प्रतचा. अरे ती कुठल्या ग्रंथापेक्षा कमी नाहीये. आणि ती प्रत अशी अशी करत होती बघा. इतका ओ जीव तुम्हाला सांगते चिडीला येत होता ना ते बघून, की अरे का कोणीच काही बोलत नाही त्या बाईला, तिच्या झिपऱ्या धरून हाना, तिने संविधानाचा अपमान केलाय, हाना तिच्या झिपऱ्या धरून, अशी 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 हलवत होती ना, अशी अशी आदळायची ती. काय तुझं बाई, खूप जातीयवाद वाढवला तिने, खरंच वाढवला, विध्वंस करणं लावला होता. परंतु इथेच करा इथेच भरा, कर्माचे फळ तुम्हाला इथंच भोगायचे आहे. कर्म चांगले करा, तुम्हाला फळ चांगलंच भेटेल. कर्म वाईट कराल ना, तुम्हाला त्याचे फळ वाईटच भेटतील. तुम्हाला वाटत असेल मी इतकं पाप करतोय, इतकं करतोय, तरी मला काय ना कुणी बघतच नाही. खाली कोणी बघत नसेल ना, त्याचे डोळे उघडे आहेत, तो सगळं मोजमाप चालू आहे त्याच्याकडे, एवढं लक्षात ठेवा. हो, शिंदे साहेबांचे एकनिष्ठ शिलेदार, अगदी अगदी <laughs> बरोबर. आणि धनंजय मुंडेला सुद्धा मला सांगा, एकमेव धनंजय मुंडे हा एकमेव नेता आहे की ज्याने, ठीक आहे, करुणा मुंडे सोबतचे संबंध त्याने धुडकारून लावले नाही. हो आहे माझे त्यांच्यासोबतचे संबंध, त्यांनी सांगितलं लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये मी होतो, त्याने असं नाही म्हटलं मी नाही, दोन मुलं माझे आहेत आहेत सांगितलं त्याने आहेत. सांगा ना, हे जर विरोधी पक्षातल्या लोकांचं बघितलं ना तर मग लय निघन हो, काढायला गेलं तर लय निघेल पार, हा लय निघेल पार. परंतु कसं आहे माहिती आहे का, एखाद्याच्या मागे लागलं ना त्याच्या मागच लागायचं. आणि ती एक चिपडी बाई त्याच्याच पैशावर उड्या मारती आणि त्यालाच धमकी देते. तिचं एक रेकॉर्डिंग आता ते तिनेच व्हायरल केलं असणार, तिनेच दिलं असेल कोणाला तरी, क्या करेगा तू, बच्चे को तू एक्सेप्ट करेगा क्या, तो मेरे बच्चे को तेरे घर में रख, तेरे माँ ने संभालने चाहिए. अरे त्याचे मुलं त्याने एक्सेप्ट केलेच ना बाई ग, त्याने कुठं म्हणलं ते मुलं माझे नाहीत. पण तुझा जो काय नंगानाच चाललाय ना तो बंद कर.
भिकार चोट सगळे. आता अंधारीनबाई हे सगळे एकत्र येतील, करतील काहीतरी. ती करुणा मुंडे, अंधारीनबाई हे सगळे एकत्र येतील आता, कारण उरलंच नाही हो कोणी, उरलंच नाही. विरोधी पक्ष नेता नाही यांच्याकडे. बघा यांच्या या अशा गलिच्छ राजकारणामुळं तुमच्याकडे एवढी सुद्धा संख्या नाही एका पण पक्षाकडे की तुम्हाला विरोधी पक्ष नेता सुद्धा तुमच्याकडे नाही उरला आता. सांगा तुम्ही, किती लाजीरवाणी गोष्ट ही, किती लाजीरवाणी. तो 100% येरवड्यात जाईल ऋषी, 100% येरवड्यात जाईल तो. चला हरकत नाही. ते आत्ता मला फोन पण आला होता ना एकाने, ह्या विषयावर या, या विषयावर या, म्हणून मी होतंय. विरोधी पक्ष नेता नाही खरं, विरोधी पक्ष नेता नाही त्यांच्याकडे, लाजीरवाणी गोष्ट आहे. पण एवढं मात्र खरं आहे, धर्माचा विजय झालाय. हा जो विजय आहे ना तो धर्माचा आहे. आणि माझ्या हिंदू बंधूंनी दाखवून दिलेलं आहे की ज्या वेळेला आम्ही एकत्र येतो त्यावेळेला काय होतं, ज्या वेळेला आम्ही एकत्र येतो त्यावेळेला आम्ही काय करतो हे दाखवून दिलं. हा बिष्णोई पण, अरे अरे बिष्णोई जर आला ना मग तर काय विषयच नाही, मग तर काय समोर एकही राहत नाही, मग विषयच नाही. मग खरंच नाही झालं, लेकरांचा अभ्यास झाला नाही, लेकरांचं फार नुकसान झालेलं आहे. त्या भागातल्या मुलांचं फार फार मोठं नुकसान झालेलं आहे. चला हरकत नाहीये. लवकरच मी आझाद मैदानावर दिसेल तुम्हाला आणि अपेक्षा करते तुम्ही सगळे मला सपोर्ट कराल. जेवढे मला फोन करतायत माझ्या समर्थनासाठी त्या सर्वांचे धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. परंतु जर का मला ट्रोल करायच्या उद्देशाने गोड बोलून फोन करून जर तुम्ही वाकडं तिकडं बोलाल ना तर वाकडं तिकडं असा पण तुमच्या संविधान घुसेल ना, हा एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं चुकी नाही, चुकीच्या उद्देशाने मला फोन करायचा नाही, बेकार धुलाई होईल, एवढं लक्षात ठेवा, बेकार. चला रजा घेते, संध्याकाळी आहेच आहे. हा हा लवकर 1 लाख सबस्क्रायबर होणार. हो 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 हो, सर्वांना विनंती आहे, ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. लवकरच माझे 1 लाख पूर्ण होणार आहेत. मला वाटतं 90,000 संध्याकाळपर्यंत होतील पूर्ण आणि 10,000 राहिलेत. तर मला असं वाटतं या नवीन वर्षात मध्ये 1 लाखाचं पार जाऊ द्या माझा. 1 तारखेला 1 लाख झाले पाहिजे, असं करा सबस्क्राईब लोकांनी, माझ्या जनतेने माझ्या. येस येस, नक्कीच मग आपण SMB नक्कीच पार्टी करू.
नशाच उतरली त्याची, विषयच नाही. <laughs> अक्षू नशाच उतरली. अरे एक रेकॉर्डिंग आले माझ्याकडे, मोबाईल नाही दुसऱ्या मोबाईलवर ऐकवायला. मी संध्याकाळी तुम्हाला नक्की ते रेकॉर्डिंग ऐकवेल. याचे कार्यकर्ते कशा पद्धतीत लोकांना पैसे मागतायत सपोर्ट करण्यासाठी. सचिन हावळे, गंगाधर काळकुटे यांच्या कोणत्या कोणत्या छावा संघटना आहेत, त्या छावा संघटनांची नावं घेतलेली आहेत आणि रेकॉर्डिंग आलेले आहे. मशालीच्या उमेदवाराला फोन केलेला आहे आणि तुम्हाला जर सपोर्ट पाहिजे असेल आमचा तर आम्हाला प्रत्येकी 5-5 लाख रुपये द्या, असं त्यांचा रेकॉर्डिंग आहे. मी संध्याकाळी ऐकवते, नक्की या, जास्तीत जास्त संख्येने या. म्हणजे बघा सगळे येतंय बाहेर, येतंय बाहेर आणि येणार येणार बाहेर, एवढं लक्षात ठेवा. तर चला, हो जरांगेचे मित्र पण <laughs> तुटले, मित्र तुटले म्हणजे आता काय सांगायचं, मजा येणार आहे आता. चला हरकत नाही, रजा घेते, संध्याकाळी आहेच पुन्हा, संध्याकाळी सगळ्यांनी या पुन्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.